कर्जत तालुक्यात बदलापूरसारखी घटना समोर आली असून माणुसकीला काळीमा फासणारी धक्कादायक माहिती समोर आली आहे. कर्जत पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्या दोन चिमुकल्या मुलींवर स्कूल बसमधल्या क्लीनर असलेल्या तरुणाने अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या दोन्ही मुली अवघ्या पाच वर्षांच्या आहेत. कर्जत तालुक्यातून त्या शाळेत येणारे विद्यार्थी यांना घेऊन येणारी स्कूल बसमधील ही घटना उघडकीस येताच सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. कर्जत पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल असून पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून शाळा व शाळेची बस खरंच सुरक्षित आहेत का हा गंभीर प्रश्न समोर येऊन ठेपलाय. दरम्यान पोलिसांनी आरोपींना अटक करत त्यांच्यावर पोक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. करण दीपक पाटील वय चोवीस असं आरोपीचं नाव असून तो कर्जत तालुक्यातील वदप येथील राहणार आहे.
अ, घटना अशी आहे की मी मुलीची काकी आहे आणि माझी जी पुतणी आहे ही शैन एक शाळेमध्ये जाते. त्या शाळेमध्ये जाताना तो ज्या बसचा कर्मचारी आहे तो कर्मचारी रोजचा मुलींना पाठी धमकावून मांडीवर घेऊन बसत असे आणि त्यांचं लैंगिक शोषण करते आणि त्यांना ही गोष्ट घरी न सांगण्यासाठी पण त्या मुलींवरती दबाव आणला जात होता की ही घरी गोष्ट सांगायची नाही. जेव्हा आमच्या एका मुलीला त्रास झाला, काल थोडा मेडिकल इश्यू झाला, तेव्हा आम्ही त्यांना विचारलं का काय प्रॉब्लेम होतोय तुम्हाला, तर तेव्हा त्यांनी आम्हाला हे सांगितलं का गेल्या एक वर्षापासून आमच्या बाबतीत ह्या गोष्टी होत आहेत आणि त्याच मुली नाही, अशा बऱ्याच मुली आहेत या बसमध्ये, त्यांच्या बाबतीत हा मुलगा असं करतोय. त्याच्यानंतर आम्ही ते जे बसचे मालक आहेत त्यांना आम्ही संपर्क केला की असा असा प्रकार झाला, तर त्या बसच्या मालकांनी सुद्धा आम्हाला उडवडीची उत्तरं दिली की नाही, याच्यामध्ये मी येऊ शकत नाही, हा माझा संबंध नाहीये. पण माझा प्रश्न हा आहे की आम्ही जो मुलांना दिलेलं ते मालकाच्या हातात दिलं ना की तुझा ट्रॅव्हल्स आहे, तू त्या मुलावर काही लक्ष दे. मग त्यांनी पण जे मुलं त्यांनी अपॉइंट केलेली, जे क्लीनर म्हणून असो का बस ड्रायव्हर म्हणून असो, त्यांची प्रॉपर जी घाणेरडी मुलं नाही आहेत अशीच चांगली व्यक्ती ठेवायला पाहिजे होते. ते झाल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला आलो की त्या मग मालकाकडून त्याच्यावरती काही ऍक्शन घेण्यात नाही आली, म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनला आम्ही पोलिसांना ह्या सगळ्या गोष्टीची माहिती दिली. आम्ही इथे जवळपास साडेपाचच्या दरम्यान आलो. आता सा-, अकरा वाजता आम्हाला आमची एफ I आरची कॉपी हातामध्ये मिळते. आणि त्याच्यानंतर ज्या व्यक्तीने वदप गावातला तो करण, करण नाव काय पूर्ण त्याचं, करण दीपक पाटील हा जो मुलगा आहे वदप गावातला, ह्या मुलाने इतकं घाणेरडं कृत्य केल्यानंतर त्याच्या गावाचा जो सरपंच आहे रोहित पाटील, प्लस त्याचे जे मित्र, प्लस त्याचे जे मित्रवर्ग त्यांच्या ज्या गटाचे आहेत, ज्या कुठल्या राजकीय गटाचे आहेत, सगळे इथे आम्हाला येऊन दबाव देत आहेत का तुम्ही मिटवून घ्या, तुम्ही सगळ्या गोष्टी हे करा.
करण दीपक पाटील.
माझा प्रश्न हा आहे की हे जर त्यांच्या घरात झालं असतं तर त्यांनी ही गोष्ट मिटवली असती का? मग तुम्ही जर चुकीच्या व्यक्तीला सपोर्ट करताय, मग आम्ही पण इथलेच नागरिक आहोत ना.
आता तुम्ही काय मागणी करता?
आम्ही तर सरकार आम्ही ते आमचे रीतसर कंप्लेंट दिलेली आहे की आमचं तर हेच म्हणणं आहे की पोलिसांनी कुठल्याही प्रकारे त्या मुलाला जामीन नाही द्यावी आणि त्याच्यावरती जी काही त्या त्या कायद्यानुसार जी कठोरात कठोर शिक्षा आहे ती त्याला देण्यात यावी.
दरम्यान आजपासून विद्यार्थ्यांसाठी वापरण्यात येणाऱ्या सर्व बसमध्ये सीसीटीव्ही आणि जीपीएस ट्रॅकिंग बंधनकारक करावे, तसेच सदर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या निवेदनाची आपण गांभीर्याने दखल घेऊन कारवाई करावी अशी मागणी मनसेच्या वतीने करण्यात आली आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.